बारामती
सुटला 11 सुटला आणि 11 मध्ये लढत चालू, 11 पळतोय.
या ठिकाणी डॉक्टर पोनकुले सहर्ष स्वागत.
2 मिनिटं माईक चालू ठेवू नका. ऐका. सुंदर अशी गाडी वादळ आणि पिस्टनची गाडी, सनी ड्रायव्हर उरुळीकरांचं निर्वाद वर्चस्व.
गट क्रमांक 11चा निकाल, 11चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न स्वाम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची पुणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला गाडी मालकाचा सनीचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाला ज्या बैलाला या ठिकाणी संबोधलं जातं आखीव रेखीव मजबूत बांधा म्हणून, असा सिद्धिनायक ग्रुप उरुळी देवाची जगदीश बापू शिंदे ओमकार मिसाळ यांचं काळीज पिस्टन 2211 आणि त्याचोडीला पाला आनंद शेठ तारेकर, वैभव शेठ पाटील, सर्वेश पाटील आणि विजय कबुले शिरवळकरांचा वादळ. वादळ आणि पिस्टनची सुंदर गाडी आणली. पुण्याचं रणमशीन सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी गाडी सेमीला पात्र.